पारू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, पारू आदित्य एका मंदिरासमोर बसलेले असतात. तेव्हा तिथे जोगतीन आलेली असते आणि जोगतीन पारूला म्हणत असते, हे बघ पोरी, तुझी ही परीक्षेची घडी सुरू आहे. तुझ्या गळ्यामध्ये तुला मानाचं मंगळसूत्र जरी मिळालेलं असलं तरीसुद्धा त्याला जप, आणि ज्याने तुझ्या गळ्यात हे मंगळसूत्र घातलंय त्याच्यावर असलेला विश्वास कधीच डगमगू देऊ नको, ढासळू नको देऊस. नाहीतर असं झालं तर मग मात्र ही देवी आईच काय, तुझी खरी देवी आईसुद्धा तुझ्यावर विश्वास ठेवणार नाही, तुझं रक्षण करणार नाही. त्यामुळे तुला खंबीरपणे उभं राहावं लागणार आहे आणि तुला परीक्षा, अग्निपरीक्षा द्यावीच लागणार आहे असं जोगतिनीचं म्हणणं असतं. त्यामुळे इथे स्वतःवर आणि ज्याने तुझ्या गळ्यात मंगळसूत्र घातले त्याच्यावर कायमचा विश्वास ठेव. मग बघ ही तुझी देवी आईसुद्धा तुला कशी वाचवते, तारते. तर असं म्हणता क्षणी आता पारू जोगतिनीचा आशीर्वाद घेते. तेव्हा जोगतीन म्हणत असते, अखंड सौभाग्यवती भव, दोघंजणंसुद्धा कायमस्वरूपी एकत्र राहा, खुश राहा, आनंदात राहा. हा आलेला वाईट काळ आणि हे संकटसुद्धा लवकरच इथे देवी आई तुमच्या मार्गातून दूर करेल असं जोगतिनीने सांगून निघून गेलेली असते. पारू आता विचारत असते की खरंच आमच्यावर एवढं मोठं संकट आलंय, गळ्यामध्ये मंगळसूत्र आहे, आदित्य नावांचं रावांचं नाव माझ्या पुढे लागलेलं आहे, पण तरीसुद्धा खरंच हे सगळं संकट दूर झालेलं आहे का, असा इथे ती विचार करते. तर आपण दुसऱ्या बाजूला पाहतो की त्याबाई अहिल्याबाईंनी देवींनी सांगितल्याप्रमाणे इथे त्या आदित्यच्या खोलीमध्ये गेलेल्या असतात आणि आदित्यच्या खोलीमधून त्याच्या असल्या नसल्या सगळ्या आठवणी त्यांना घेऊन जायच्या असतात. त्यामुळे त्यांना खूप जास्त वाईट वाटत असतं, रडायला येत असतं. किती नाही म्हटलं तरी आदित्य त्या घरचा मुलगा, सगळ्यांचा लाडका आणि सगळ्यांना आपला असा वाटणारा होता आणि आज इथे स्वतःच्या हातानेच नेऊन त्यांच्या आठवणी जाळायला द्यायच्या असतात. त्यामुळे इथे सरस्वती खूपच जास्त रडत असते, तिला वाईट वाटत असतं. पण आता ह्या सगळ्या गोष्टीतून कोणीतरी बाहेर काढलं पाहिजे असा सुद्धा मनामध्ये विचार येतो. तेवढ्यातच तिथे प्रीतम आलेला असतो. प्रीतम आल्याबरोबरच इथे मात्र तो म्हणतो, काय करताय तुम्ही हे? तेव्हा इथे प्रीतमला पाहिल्यावर सरस्वतीला अश्रू अनावर होतात आणि प्रीतम पुन्हा इकडे तिला विचारत असतो, सांगा ना तुम्ही हे काय करताय? तेव्हाच इथे आत्या म्हणत असतात, तर इथे बाई पो स्वतःच्या पोटच्याच मुलाचा तिरस्कार करते, काय बघावं लागतंय. तेवढ्यातच आता प्रीतम येतो. करतेस तू सावित्री आत्या इथे? तेव्हा सावित्री म्हणते, प्रीतम बाबा, अहिल्यादेवीने इथे आदित्य बाबांच्या सगळ्या आठवणी खाली आणायला सांगितल्यात, सगळ्या आदित्य बाबांच्या आठवणी जाळायला सांगितल्यात. तेव्हा प्रीतम चिडतो आणि म्हणत असतो, सावित्री आत्या आत्ताच्या आत्ता दादाचा फोटो खाली ठेव. पण इकडे तिच्या हातामध्ये तसाच फोटो असतो. शेवटी अहिल्यादेवीचा आदेश तिला पाळायचा असतो. आता प्रीतमला प्रचंड राग येतो आणि तो म्हणतो, सावित्री आत्या आत्ताच्या आत्ता फोटो खाली ठेव. हे म्हटल्याबरोबर लगेचच आता इथे सावित्री तिच्या हातात असलेला फोटो खाली ठेवून देते आणि आदित्यचा फोटो खाली ठेवल्याबरोबर हा लगेचच आदित्य सावित्रीच्या हातातून आणि खाली ठेवलेला फोटो तो हातामध्ये घेत असतो आणि म्हणत असतो, आईला आदित्य दादाच्या सगळ्या आठवणी जाळायच्या आहेत ना, मग तिला फक्त फोटो जाळून काय होणार आहे, असाच राग त्याच्या मनामध्ये असतो आणि तेव्हा लगेचच हातातला फोटो घेऊन बाहेर जायला निघतो. आता प्रीतम खूपच रागामध्ये असतो. त्याचा आदित्यवर असलेलं प्रेम तर असतंच, पण अहिल्या असं काहीतरी करेल, एक आईसुद्धा असून अशा काही गोष्टी करू शकते, त्यामुळे त्याला राग आलेला असतो. लगेचच आता फोटो हातातला घेतो आणि धावतच खाली आलेला असतो. इकडे सावित्री प्रीतम बाबा प्रीतम बाबा म्हणून आवाज देत असते. तर आपण पाहतो की आता इकडे लगेचच प्रीतम आदित्यच्या होत्या नव्हत्या त्या सगळ्या वस्तू घेऊन बाहेर आलेला असतो आणि त्यासोबतच दोघांच्या आठवणी आणि बरंचसं काही असतं त्यामध्ये. इकडे सावित्री त्याला आवाज देत असते, पण प्रीतम काही केले ऐकत नसतो. तुला सगळ्या दादाच्या आठवणी पुसून टाकायच्यात ना, तुला सगळ्या दादाच्या वस्तू ज्या आहेत त्या जाळून टाकायच्यात ना, मग ठीक आहे जाळून टाक, ह्या घे, ह्या सगळ्या वस्तू तू जाळून टाक असं म्हणता क्षणी आता इकडे प्रिया म्हणत असते, प्रीतम काय बोलताय तुम्ही हे? तेव्हा प्रीतम म्हणतो, बरोबरच बोलतोय, आईला दादाची कुठलीच आठवण नकोय ना, मग त्यासाठीच तिला मदत करतोय. होता नव्हत्या सगळ्या आठवणी तिच्या जाळून टाक, मग तिला शांती मिटेल आणि त्याचबरोबर इथे ती आदित्य दादाचं नाव तिच्या मनातून आणि सगळ्यांच्या मनातून काढून टाकेल, बरोबर ना? पण हे सगळं करण्यासाठी तिला आदित्य दादाची सगळ्यात जवळची व्यक्ती किंवा सगळी जवळची वस्तू जाळून टाकावी लागेल. हा लगेचच अहिल्या रागाने त्याकडे पाहत असते, पण प्रीतम तिथे असलेलं केरोसिनचं कॅन हातामध्ये घेतो आणि स्वतःच्या डोक्यावरूनच ओतून घेण्याचं काम करतो. स्वतःच्या डोक्यावर केरोसिन ओतून घेतल्यानंतर सगळ्यांना शॉकच लागलेला असतो. सगळेजण आता त्याच्याकडे पाहत असतात. तेव्हा इकडे अहिल्यासुद्धा रागानेच त्याच्याकडे पाहते आणि म्हणत असते, काय चाललंय हे सगळं काही. त्यावरच आता अहिल्या रागाने बघते, पण इथे प्रीतम शांत बसत नाही. तो म्हणत असतो, तुला काय करायचंय, दादाच्या सगळ्या आठवणी जाळून टाकायच्यात, पुसून टाकायच्यात ना? पण अगं दादा माझ्या शरीरात, मनात, आत्म्यात, माझ्या नसानसामध्ये सामावलेला आहे, त्यातून तुला कसं मिटवता येईल? मग त्यासाठी तुला इथे माझा सुद्धा अंत करावा लागेल, मला सुद्धा जाळून टाकावं लागेल, कारण दादा माझं सगळं काही होता. दादा माझी आई, दादा माझा भाऊ, दादा माझा मित्र, दादा माझा बाप, दादा माझं सगळं सगळं काही होता. अगं दादाला मी माझ्या मनातल्या छोट्यातली छोटी गोष्ट गोष्टसुद्धा शेअर करायचो. तू नेहमीच बिझनेसमध्ये, तुझ्या मीटिंग्समध्ये, तुझ्या सगळ्या गोष्टीमध्ये बिझी असायचीस, पण माझा दादा माझ्यासाठी सगळं काही होता. आणि आज तू तुला त्या वस्तू जाळून, त्या वस्तू संपवून इथे त्याचं अस्तित्व आणि त्याच्या आठवणी मिटू पाहतेस, असं होणार नाही आई. त्यासाठी तुला मला सुद्धा जाळून टाकावं लागेल. माझं सगळं दुःख सुख हे सगळं माहिती होतं आई. लहानातली लहान गोष्टसुद्धा आम्ही एकमेकांसोबत शेअर करायचो. तुला आम्हा दोघांना वेगळं करण्याचा काहीही हक्क नव्हता आई. तू असं का केलेलं आहेस, असंच इथे तो बोलतो.
पेटून टाक मला, पेटून टाक, सगळं जे काही तुला करायचं आहे ना ते कर. एकदा मला पेटवलंस ना मग दादाचं अस्तित्व आणि माझ्या मनातून दादाच्या आठवणी जातील. त्याचं काय आहे ना, ह्या घराची मालकीन तू आहेस, हे घर तुझं आहे, त्यामुळे या घरात कोणी राहायचं कोणी नाही राहायचं हे तू ठरवणार आहेस ना. त्यामुळे मग मला सुद्धा नाही राहायचं ह्या घरामध्ये, मला सुद्धा माझ्या आदित्यदादाबरोबरच जायचं आहे. मग टाक मला, पेटून टाक, जाळून टाक, टाक नाही टाक, असंच आता प्रीतम म्हणत असतो. तेव्हा अहिल्या अगदीच काकुळती येऊनच त्याच्याकडे पाहत असते. तिला खरं तर वाईट वाटत असतं, दुःख तर मनातून असतंच एक आई असल्याचं, पण तरीसुद्धा आज प्रीतमने आदित्यवर असलेल्या प्रेमाखातर या सगळ्या गोष्टी केलेल्या असल्यामुळे आता इथे मात्र तिला खूपच जास्त टेन्शन आलेलं असतं. आणि त्याचबरोबर आदित्यसुद्धा अशा पद्धतीने वागेल ही गोष्ट मात्र आता इथे अहिल्याला सहनच होत नसते. प्रीतम म्हणत असतो, जाळून टाक मला, जाळून टाक, नाही राहायचंय मला, तू आई जाळून टाक मला, टाक ना जाळून. जसं आदित्य दादाला तू बाहेर काढलंस तसं तुझ्या आयुष्यातून मला सुद्धा, ह्या घरातून मला सुद्धा बाहेर काढून टाक, कारण मी माझ्या आदित्य दादाशिवाय नाही राहू शकत. असं बोलल्यानंतर आता मात्र इकडे अहिल्याला खूपच मोठा शॉक बसलेला असतो. इकडे मात्र श्रीकांत म्हणत असतात, काय चाललंय हे, अरे जरा शांत बस आणि असं बोलू नकोस प्रीतम प्लीज. प्रिया तर रडायलाच लागलेली असते, पण दामिनी आणि तेव्हा इकडे दिशाला प्रचंड आनंद होत असतो. आता लगेचच तिथून अहिल्या ताडकन निघून गेलेली असते. हातातलं जे माचीस असतं ते फेकून दिलेलं असतं आणि तडकच निघून जाते. इकडे लगेचच प्रिया प्रीतमकडे येते आणि प्रीतमला घट्ट मिठी मारत असते. खरं पाहायला गेलं तर प्रीतम, आदित्य, प्रिया आणि पारू ह्या चौघांचं नातं खूपच सुंदर होतं, पण ह्यांच्या नात्याला ह्या दिशा नावाच्या आईचीच नजर लागलेली असते हे आपण पाहत आहोत. तर आता प्रेक्षकांनो, इकडे दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की आता आदित्य आणि पारू एका ठिकाणी बसलेले असतात. तर आदित्य हा पारूच्या मांडीवरती झोपलेला असतो. खरं तर हे मंदिर असतं आणि मंदिराच्या ठिकाणीच पारू आणि आदित्य झोपलेले असतात. आता इकडे मात्र पारूच्या मनामध्ये विचार येतो, काय करू, खरं तर इथे आता आदित्य सरांना भूक लागली असेल, घरी जर असते तर नक्कीच काहीतरी बनवून खायला दिलं असतं, पण आता इथे काय करणार आहे असा विचार तिच्या मनामध्ये सुरूच असतो. आता पारूला खूप वाईट वाटत असतं, तिच्या मनामध्ये विचार सुरू असतात, काय करू मी आता, घरी असते तर आदित्य बाबाला काहीतरी खाऊ घातलं असतं, भूक लागली असेल त्यांना, पण काय अवस्था झाली आहे आमची. आणि तेव्हाच इथे गुंडाने कशा पद्धतीने हल्ला केला होता ते सगळं सगळं काही इथे पारूला आठवत असतं. गुंडाने हल्ला केल्यानंतर इकडे आदित्यने त्या गुंडाशी चार हात करूनच पारूचा जीव वाचवलेला असतो, हे सुद्धा आता इथे पारूला आठवत असतं आणि त्यामुळे तिची अवस्था खूपच विचित्र झालेली असते. इथे त्याच्यावर जीवघेणा हल्ला सुद्धा त्या गुंडाने केला होता आणि त्याने स्पष्टपणे सांगितलेलं असतं की ही माझी बायको आहे आणि तेव्हा इथून पुढे लांब राहायचं तिच्यापासून, समजलं असं म्हणून त्या गुंडावर खूप हल्ला केल्यानंतर आदित्यच्या हाताला सुद्धा एवढं लागलं होतं. रात्रीपासून पाहायला गेलं तर आदित्य आणि पारू उपाशीच होते. देवीच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर त्याच्या हाताला जी काही तिने हळद आणि पट्टी बांधलेली होती ती सुद्धा त्याला आठवत तिला आठवत असते. आणि तेव्हा इकडे जे काही जे काही जोगतिनीने भाकीत केलेलं असतं ते सुद्धा आठवतं. कशा पद्धतीने इथून पुढचा प्रवास तुमचा सुखाचा नसणार आहे, तुमच्या ह्या आयुष्यामध्ये खूप सारे विघ्न आणि तुम्हाला खूप साऱ्या परीक्षा द्याव्या लागणार आहेत हे सुद्धा पारूला आठवत असतं. आणि तेव्हा आदित्य मांडीवर झोपलेला असतो. एवढं सगळं ऐश्वर, संपत्ती सगळं काही सोडून आज तो पारूसाठी ह्या अवस्थेमध्ये असा इथे बसलेला आहे. तेवढ्यातच आपण पाहतो की आता इथे दिशा आलेली असते. दिशा आल्याबरोबरच आता लगेचच ती म्हणते, आदित्य आदित्य असं म्हणून आदित्यचा आदित्यने तिचा आवाज ऐकल्याबरोबर ती लगेच उठून बसते. तेव्हा पारूसुद्धा जे पाय लांबवलेले असतात त्याची मांडी घालून बसते आणि दिशाच्या हातामध्ये जेवण असतं आणि ती म्हणते, अरे असाच तू इथे झोपलेला आहेस, अरे तू ना काहीच खाल्लं नसशील, उपाशीच असशील ना रे रात्रीपासून. हे बघ ना आदित्य, मला तुझी खूप काळजी आहे, मी तुला घरचं ताजं ताजं जेवण आणलेलं आहे आणि मला माहिती आहे ना तू काहीच खाल्लेलं वगैरे नसेल. पण आदित्य काय सांगू रे, तुझ्या आईनं तुला असं घराबाहेर काढलं म्हणून मला खूप वाईट वाटतंय. मला माहिती आहे तु तुला मी अजिबात आवडत नाही किंवा माझं आणि तुझं जास्त फारसं काही पटत नाही, पण आता अशा वेळेमध्ये मी नाही तुझी साथ देणार तर कोण देणार? ह्या अशा वेळेमध्ये कमीत कमी तू मला तुझी मैत्रीण मानलीस तरीसुद्धा चालेल, प्लीज आदित्य नाही म्हणू नकोस, असं आता इथे दिशा त्याला बोलत असते. लगेचच त्यांच्या समोरच पुढ्यात येऊन बसते आणि म्हणते, खरं सांगू का, हे सगळं काही अहिल्याजींनी केलंय ना ते मला अजिबात पटलं नाहीये. पण तुला एक गोष्ट सांगू, तुझ्यावर ही अशी अवस्था आलेली आहे ना ह्या ह्या अशा गावंढळ मुलीमुळे, ह्या गावंढळ मुलीसोबत लग्न केलंयस आणि तुला अहिल्यादेवींनी घराबाहेर काढलंय आणि त्यामुळे तुझं हे सगळं काही झालेलं आहे आणि तेव्हा हे सगळी अवस्था तुझ्यामुळेच तिची झालेली आहे. मला हे तुझं अजिबात पटलेलं नाही आहे, पण तू काळजी करू नकोस, मी तुझी सगळी काळजी घेईन. मला जर तू मैत्रीण मानलंस ना तर मी सगळी सगळी तुझी काळजी घेईन. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आदित्य एक सांगू का, तर हे बघ, मी तुझी खाण्याची पिण्याची राहण्याची सगळी सगळी मी तुझी व्यवस्थित सोय करून देईन आदित्य. फक्त इथे तू हो म्हण आणि हो म्हटलास तर मी सगळं सगळं काही तुझ्यासाठी करायला तयार आहे, असं ती बोलत असते. सगळी जी वेळ आलेली आहे ना ह्या भिकारड्या मुलीमुळे तुझ्या तुझ्यावर आलेली आहे. ह्या मुलीसोबत तू लग्न केलंस आणि ह्या मुलीसोबत तू लग्न केल्यामुळे आज तुझी ही अवस्था झालेली आहे. ह्या मुलीने किर्लोस्कर कुटुंबाचे आणि त्याचबरोबर किर्लोस्कर एम्पायरचे मालकीण होण्याचे स्वप्न जर पाहिले नसते तर तुझ्यावर आज ही वेळ आलीच नसती. अरे तू किर्लोस्कर बिझनेसचा सी ई ओ आहेस आणि तुझ्यावर अशी मंदिरांच्या पायऱ्यावर बसून भीक मागण्याची आणि भिकारड्यासारखी बसण्याची वेळ आलेली आहे. ही कोणामुळे आलेली आहे आदित्य, तुला कळतंय का? तर ही ह्या मुलीमुळे, ह्या भिकारड्या मुलीमुळे तुझ्यावर ही वेळ आलेली आहे. वेळीच जर सगळं सावरलं असतंस आणि हिला जर गावाला पाठवून दिलं असतंस तर तुझ्यावर ही वेळच आली नसती आदित्य. तुला कळत नाहीये, अजूनसुद्धा वेळ गेलेली नाही, हिला सोडून दे आणि आपल्या घरी ये, असं आता इथे दिशा बोलत असते. दिशाने हे सगळं काही बोलल्यानंतर मात्र पारूला आणि आदित्यला राग आलेला असतो. खरं तर पहिल्यापासूनच आदित्यला आणि पारूला दिशाचा प्रचंड राग येत असतो आणि तेव्हा ती म्हणत असते, हे बघ आदित्य, तू काळजी करू नकोस, अजूनसुद्धा तू घरी आलास तर इथे अहिल्या मॅडम तुला नक्कीच स्वीकारतील. ह्या मुलीला तुझ्या आयुष्यातून कायमचं दूर कर. अरे ही मुलगी कोण कुठची आहे आणि हिच्यासाठी तू एवढा मोठा बिझनेसमॅन असून सुद्धा घराच्या बाहेर पडलेला आहेस आणि ही हिची हिंमत हो बघ ना कशी आहे, तुझ्यामुळे आज इथे मंदिरातल्या पायऱ्यावर बसून राहण्याची वेळ आलेली आहे असं आता इथे ती बोलत असते. हे बघ, अजिबात तू काळजी करू नकोस आणि ह्या मुलीला चांगलाच धडा शिकव, मुलीला तुझ्या आयुष्यातून तू इथे हकलून दे असं सुद्धा आता इथे दिशा बोलत असते. आणि तेव्हा ह्या मुलीने इथे किर्लोस्कर एम्पायरचे महाराणी आणि मालकीण होण्याचे स्वप्न पाहिले जर नसते ना तर आज तुझ्यावर ही वेळ आलीच नसती असं दिशा सरळ सरळ हिच्यावरती आरोप करत असते. तेव्हा आता इथे आदित्यला खूप राग आलेला असतो. पारूला तर खूपच मोठा धक्का बसतो की खरंच हे सगळं तिच्यामुळे झालेलं आहे की काय, ह्या सुद्धा गोष्टी आता इथे तिला वाटत असतात. तेव्हा दिशा म्हणत असते, त्या सगळ्या गोष्टी इथे तू बाजूला ठेव आणि त्या सगळ्या गोष्टी इथे बाजूला ठेवून हे बघ, मी तुझ्यासाठी जे जेवण आणलेलं आहे ते जेवण तू इथे खाऊन घे, मी तुला पटकन घास भरवते, मी तुला घास भरवते असं म्हणून आता दिशाने त्याच्यासमोर इथे पोळी भाजीचा घास धरलेला असतो आणि इथे ती आदित्यला भरवण्याचं काम करत असते. पण आदित्य मात्र तिचा घास अजिबात खात नाही, तो तिच्याकडे रागानेच पाहत असतो. तर आपण दुसरीकडे पाहतो की प्रीतम अगदीच आदित्यच्या आठवणीमध्ये कासावीस होऊन बसलेला असतो. त्याला आदित्यची खूप जास्त आठवण येत असते. तो आदित्यचा फोटो पाहत असतो. तेवढ्यातच तिथे आता प्रिया आलेली असते आणि प्रियासुद्धा आल्याबरोबर त्याच्या बाजूला येऊनच बसते आणि त्याच्या बाजूला येऊन बसल्यानंतर इथे ती म्हणत असते, खरं सांगू का प्रीतम, मला सुद्धा इथे दादा आणि पारूशिवाय अजिबात करमत नाही आहे. तेव्हा प्रीतम म्हणतो, दादा आणि पारू ह्या घराची शान, त्याचबरोबर दादाशिवाय कसं राहायचं हेच कळत नाही. या घरामध्ये दादा नाही तर जगण्याला काही अर्थच नाही आहे. तेव्हा प्रिया म्हणत असते, मला तर असं वाटतंय की आपण सुद्धा इथे राहायला नकोय, आपण सुद्धा इकडे आदित्य आणि त्याचबरोबर पारूकडे निघून जाऊयात. तेव्हा प्रीतम म्हणत असतो, दादाची जागा कोणीच घेऊ शकत नाही, पण मला दादाची खूप आठवण येते असं म्हणून दोघंजण रडायला लागलेले असतात. इथे आदित्यची आठवण येत असते. तर आता तेवढ्यातच तिथे बाजूलाच अहिल्या आलेली असते. अहिल्याने थोडक्यातच ह्यांचं मोजकंच बोलणं ऐकलेलं असतं आणि तेव्हा अहिल्या म्हणते, प्रीतम. तेव्हा प्रीतम लगेचच उभा राहतो आणि अहिल्यासमोर जाऊन उभा राहतो. तेवढ्यात अहिल्या म्हणत असते, काय चाललंय हे तुझं, काय बोलतोयस तू हे? तेव्हा तो म्हणत असतो, काय करणार आहे आई मग मी? तेव्हा इथे अहिल्या म्हणते, हे सगळं साम्राज्य, हे सगळं काही तुला सांभाळायचं आहे आणि दादाची जागा तुला घ्यायची आहे. दादा आता ह्या घरामध्ये कधीच येणार नाही. तेव्हा प्रीतम म्हणत असतो, सिरियसली आई, तू ह्या गोष्टी बोलतेस? तुला असं वाटतं की दादाची जागा मी इथे घेऊ शकतो? अगं दादाची जागा काय, मीच काय, ह्या घरामध्ये कोणीही दादाची जागा कधीच घेऊ शकत नाही आणि तू जे काही आत्ता हे बोलतेस ना ते होणं शक्यच नाही. तेव्हा ती म्हणत असते, का नाही होऊ शकत? तू अशा गोष्टी बोलतोयस, तुला आता हे सगळं काही किर्लोस्कर एम्पायर आणि किर्लोस्करचा बिझनेस सगळं काही तुला सांभाळायचं आहे. तेव्हा प्रीतम म्हणत असतो, नाही आई, हे शक्य नाही आहे, मला ते जमणार पण नाही आहे आणि मी ते करणार पण नाही आहे, कारण आदित्यची जागा कोणीच नाही घेऊ शकत. अगं तो कोण होता काय होता हे तुलासुद्धा चांगलं माहिती आहे, त्यामुळे मला ह्या गोष्टी अजिबात करायच्या नाही आहेत. माझा दादा माझ्यासाठी बेस्ट आहे आणि तो बेस्टच राहील आणि त्याची जागा मला नाही घ्यायची आहे. इव्हन ती घरामध्ये कोणीसुद्धा घेऊ नये असं सुद्धा मला वाटतंय. तेवढ्यातच आता अहिल्या चिडते आणि ती म्हणत असते, ठीक आहे, तेव्हा इकडे तू तरी तुझा पोटचा मुलगा आहे तो, तू त्याच्याशिवाय राहू शकतेस का? आणि पारूचं काय गं, पारूशिवाय ह्या बिझनेसला काहीच नाही आहे, काहीच उपयोग नाही आहे. तेव्हा अहिल्या म्हणते त्या मुलीचं नाव ह्या घरामध्ये घ्यायचं नाही आहे. हो का, मग पोटचा मुलगा आहे तो, त्या पोटच्या मुलाचं काय करायचं, असं इथे ती बोलत असतो. तेव्हाच इकडे अहिल्या म्हणत असते, काय करायचं म्हणजे, हे बघ अगं तुझी लाडकी पारू आहे ती, त्या पारूशिवाय तू कशी राहणार आहेस, शक्यच नाही. तेव्हा अहिल्या म्हणत असते, का नाही राहू शकत, आणि हे बघ तुला जर हा बिझनेस आणि हे किर्लोस्करस एम्पायर सांभाळायचं नसेल तर ते सगळं सांभाळण्यासाठी ही अहिल्या किर्लोस्कर सक्षम आहे, अजूनसुद्धा तिच्यामध्ये तीच धमक आहे. हे सगळं उभं केलेलं आहे साम्राज्य, तर हे किर्लोस्कर साम्राज्य सांभाळण्यासाठी अहिल्या किर्लोस्कर सक्षम आहे, समजलं? त्यामध्ये कोणीही ढवळाढवळ केली नाही तरी सुद्धा चालेल आणि कोणालाही इथे सजेशन द्यायची गरज नाही आहे, ह्याला बोलव त्याला बोलव, ह्याच्याशिवाय काय त्याच्याशिवाय काय, समजलं आदित्य? असं म्हणता क्षणी आता आदित्य शांत बसलेला असतो. पण पारूचं आणि आदित्यचं नाव काढल्यामुळे अहिल्या मात्र चिडलेली असते. चिडूनच आता अहिल्या तिथून निघून जात असते. आता अहिल्या तर तिथून बोलून हे सगळं निघून गेलेले असते. तर इकडे आपण दुसऱ्या बाजूला पाहतो की आता दिशाने आदित्यच्या तोंडासमोर घास नेलेला असतो आणि तेव्हा आदित्य तेव्हा आदित्य तिच्या हातातला घास घेतो, बाजूला ठेवतो आणि दिशाच्या सनकन एक कानाखाली वाजवत असतो. बापरे प्रेक्षकांनो, दिशाचे तार अक्षरशः जळफळाट झालेला असतो. अगोदर रागराग करणारी दिशा आणि आता आदित्यच्या आदित्यच्या तावडीत सापडलेली असते. अशी सनकन एक कानाखाली वाजवतो आणि तेव्हा दिशा बसलेली दिशा अक्षरशः उठून उभी राहते आणि म्हणत असते, ए आदित्य काय करतोयस तू हे? तेव्हा आदित्य म्हणत असतो, तुझी तीच लायकी आहे, समजलं तुला? तुझी हिंमत कशी झाली ग मला जेवण घेऊन येण्यासाठी? अगं तुझ्यासारख्या बाईच्या हातून अन्न खाण्यापेक्षा मी विष खाऊन जीव देईल ते परवडलं माझ्यासाठी. आणि काय गे तू इथे पारूला भिकारडी म्हणतेस? अगं भिकारडी काय, तिचं नाव घेण्याची सुद्धा तुझी तुझी लायकी नाहीये, समजलं? तुझ्या अशा घाणेरड्या तोंडातून पारूचं नाव सुद्धा तू घ्यायचं नाहीयेस, काय कळलं तुला? तेव्हा आता इथे दिशा चिडते आणि म्हणत असते, बरोबर आहे, ह्या भिकारड्या मुली सोबत राहून तू सुद्धा अगदीच भिकारड्यासारखा वागायला लागलेला आहेस. अरे मंदिराच्या पायऱ्यावरती बसून भिकारड्यासारखी भीक मागतोयस ना, तीच तुझी लायकी आहे. पण माझंच चुकलं, मीच तुला घरचं आयतं गिळण्यासाठी घेऊन आलेले आहे. म्हटलं दोन घास गिळशील आणि तुला जरा बरं वाटेल, पण माझं चुकलं. मी काय करायला होतं तुला माहिती आहे? मी ना इथे मीडियावाल्यांना घेऊन यायला पाहिजे होतं आणि लाईव्ह टेलिकास्ट दाखवायला पाहिजे होतं की कसा किर्लोस्करचा किर्लोस्कर बिझनेसचा किंवा किर्लोस्कर एम्पायरचा जो काही सी ई ओ आहे ना, तो सी ई ओ इथे मंदिराच्या पायऱ्यावर बसून कसा भिकारड्यासारखं भीक मागून खात आहे. माझं चुकलं. तेव्हा आदित्य म्हणत असतो, ए चल जा जा, तुला काय करायचं आहे ना ते तू कर. तेव्हा इथे आता दिशा चिडते. इकडे ती म्हणत असते, आत्ता जी ही माझ्या तू कानाखाली वाजवलीस ना, ती कानाखाली वाजवून तू फार आणि मोठी चूक केलेली आहे, समजलं? अरे रस्त्यावरच्या कुत्र्यांना तरी तुला खायला मिळेल, पण तुम्हा दोघांना खायला मिळणार नाही, समजलं तुला? आणि आत्ता ही कानाखाली जी वाजवलीस ना, त्या कानाखाली वाजवल्याचा बघ मी कसा बदला घेते. तर खूप मोठी चूक केलीस आदित्य तू माझ्या कानाखाली वाजवून. आता बघ तुझ्या घरच्यांची आणि तुझ्या जवळच्या माणसांचे असे हाल हाल करणार आहे ना की इथे कुत्रेसुद्धा हाल खाणार नाही, समजलं तुला? बापरे, काय ती दिशा आणि काय त्या दिशाची भाषा प्रेक्षकांनो खरंच. तेव्हा आदित्य म्हणतो, जा जा कर, काय करायचं ते कर, आता बघ मी काय करते ते. नाही तुमच्यावर भिकाऱ्यासारखी भीक मागून खायची वेळ आण आणली ना तर नावची दिशा नाही आहे, समजलं तुला? असं म्हणत असते. आणि तेव्हा इथे तुम्हाला अन्नसुद्धा मिळणार नाही आणि असंच इथेच ह्याच ठिकाणी बरू बसून मरणार आहात तुम्ही दोघंसुद्धा, असं दिशा बोलते. तेव्हा समोरून दोन मुलं मुली येत असतात आणि तेव्हा जे तिने जेवण आणलेलं असतं ते जेवण त्या मुलांच्या हातावरती ठेवते आणि म्हणत असते, बघ हे सुद्धा तुमच्यासारखेच आहेत, हे सुद्धा मंदिरात आलेत, पण त्यांना त्या जेवणाची सगळी काही किंमत आहे म्हणून ती घेऊन गेलेली आहेत, समजलं तुला? त्या लोकांना, त्या मुलांना आत्ता मी जे जेवण दिलंय ना त्यांना हे अन्नाची व्हॅल्यू आहे, पण तुला त्या अन्नाची व्हॅल्यू नाही आहे. तू असाच इथे तडफडून तडफडून मरणार आहे, समजलं तुला? आणखी एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, तुझा हा माज जो आहे ना तो मी असाच इथेच उतरवणार आहे, समजलं तुला? तेव्हा आदित्य म्हणत असतो, चल ठीक आहे जा, असं म्हणून आता दिशा मात्र तिथून तन तन करतच निघून गेलेली असते. तर आता प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन मालिकांचे डेली अपडेट्स पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एका अशाच नेक्स्ट एपिसोडसोबत, रिव्ह्यूसोबत. तोपर्यंत पाहत रहा पारू.